महाराष्ट्रातील महत्त्वाचा आणि आगळा वेगळा सण म्हणजेच गणेशोत्सव. गणपती म्हणजेच विद्येची देवता, गणपती म्हणजे विघ्नहर्ता. त्यामुळे कोणत्याही कार्याच्या सुरुवातीला श्री गणेशाची पूजा करण्याचा प्रघात आहे.
आणि कोकणातील ह्या आगळ्या वेगळ्या गणपतीची जी तुम्ही आता कहाणी ऐकणार आहात ती तिथल्या लोकांची परंपरा, श्रद्धा आणि कोकणची संस्कृती अजून कशी जिवंत आहे हे दाखवून देणारी आहे.
नमस्कार मंडळी, मी साक्षी पांचाळ.
मी इंदिरा, मी तनया, न्यूज अनकटच्या गणेशोत्सव विशेष भागात तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. भगवान परशुरामानं समुद्र मागे हटवून निर्माण केलेल्या अभिजात निसर्ग सौंदर्य आणि जैवविविधता लाभलेल्या देवभूमीचा अर्थात कोकणचा आणि श्री गणेशाचा विशेष असा जवळचा संबंध आहे. कारण कोकणात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आणि त्यामुळे जगाच्या पाठीवर कोकणी माणूस कुठेही जरी असला तरी तो गावी हजेरी लावतोच.
पण या कोकणाचे एक आगळं वेगळं वैशिष्ट्य म्हणजे याच तळ कोकणातील Taramumbari या ठिकाणी गणेशोत्सवात चक्क Pindadan केलं जातं.
विविधतेने नटलेल्या Sindhudurg जिल्ह्यातील देवगड तालुका इथून दोन किलोमीटर अंतरावर असणाऱ्या ऐतिहासिक ठिकाणी अर्थात Taramumbari इथे खवळे कुटुंबीय गेली तीनशे पंधरा वर्ष गणेशोत्सव मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करतायत. असं म्हणतात या घराण्यातील शिवतांडेल नामक सरदार हा विजयदुर्ग किल्ल्यावरील सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या आरमारात होता.
शिवतांडेलच्या लग्नाला सात वर्ष झाली तरी त्याची वंशवृद्धी होतच नव्हती, त्यामुळे तो काहीसा चिंताग्रस्त असायचा. मात्र अचानक एके दिवशी तो झोपेत असताना त्याला मालवणच्या मूळ गावातील नारायण मंदिरातील गणपतीने झोपेत दृष्टांत दिला आणि त्याची स्थापना करण्याची आज्ञा दिली आणि त्या आज्ञेनंतर त्यांनी रीतसर या गणपतीची तिथे स्थापना केली आणि याचंच फळ म्हणून त्याला पुत्ररत्न प्राप्त झाले आणि आज त्यांची दहावी पिढीसुद्धा हाच उत्सव तितक्याच उल्हासाने, आनंदाने आणि भक्तिभावाने साजरा करतायत.
मंडळी, या महागणपतीच्या प्रतिष्ठापनेपासून ते त्याच्या विसर्जनापर्यंतची जी कहाणी आहे ती अतिशय आश्चर्यकारक, तितकीच रहस्यमय आणि तितकीच रंजक सुद्धा आहे. ही जी महागणपतीची मूर्ती आहे ती खवळे कुटुंबातील व्यक्तीच बनवतात, अन्य कारागिरांकडून ही मूर्ती बनवली जात नाही.
आणि त्यासाठी लागणारी सुमारे दीड टन माती ही त्यांच्याच शेत जमिनीतून आणली जाते. नारळी पौर्णिमेला सुवर्ण नारळ सागराला अर्पण केल्यानंतर मूर्ती घडवण्यास प्रारंभ होतो. मूर्ती ही बैठी आणि पावणे सहा फूट उंचीचीच असते. दरवर्षी तेच रूप, तोच रंग, तोच आकार आणि तीच उंची असते. विशेष म्हणजे Ganesh Chaturthi ला Ganpati Bappa च्या संपूर्ण अंगाला सफेद चुना लावून त्याचे फक्त डोळे रंगवले जातात आणि प्रतिष्ठापनेनंतर मूर्तीची विधिवत पूजा केली जाते.
गणपतीच्या तिसऱ्या दिवशी पुन्हा रंगकामाला सुरुवात होते. यानंतर संपूर्ण अंगाला लाल रंग, सोनेरी मुकुट, त्यावर पाच फणांचा नागोबा, पीतांबर, अंगरखा, शेला अशी वैविध्यपूर्ण मूर्ती साकारली जाते. यानंतर सातव्या, अकराव्या, पंधराव्या आणि सतराव्या आणि एकविसाव्या दिवसापर्यंत या मूर्तीचं रंगकाम पूर्ण केलं जातं. यानंतर विशेष बाब म्हणजे ही आहे की या मूर्तीच्या विसर्जनाच्या दिवशी दुपारी या मूर्तीच्या अंगावर पिवळे ठिपके काढले जातात आणि यामुळेच ही मूर्ती काहीसा उग्र चेहरा धारण केल्यासारखी दिसते.
एकवीस दिवसात विविध रूप साकारणारा हा एकमेव गणपती असेल तर पाचव्या दिवसापासूनच या मंदिरामध्ये तिन्ही सांजेला गणपतीची दृष्ट काढली जाते. अलीकडे या एकवीस दिवसात भाविकांची गर्दी इतकी वाढली आहे की हा उत्सव अधिकाधिक उत्सवात आणि उत्साहात साजरा केला जातो. इथे फक्त भाविकांचीच गर्दी नाहीये, तर आजकाल इथे राजकारणी आणि सेलिब्रिटींची सुद्धा उपस्थिती अधिकच वाढली आहे.
आणि विसर्जनाच्या दिवशी सकाळी खवळे कुटुंबियांच्या पूर्वजांना Pindadan केलं जातं. मंडळी, गणेशोत्सवात Pindadan होणारा हा एकमेव गणपती असावा.
त्याचबरोबर गणपतीचं विसर्जन मंगळवार आणि शनिवार या दोन दिवशी वर्ज्य असतं. मात्र इथला विसर्जन सोहळा तो अतिशय भव्य दिव्य असतो. या विसर्जन सोहळ्यासाठी पंचक्रोशीतील शेकडो भाविक नागरिक बहुसंख्येने उपस्थित असतात. मंडळी, एक विशेष बाब म्हणजे इथल्या उत्सवाची जी नोंद आहे ती Limca Book of World Records सुद्धा करण्यात आली आहे.
आणि अशा प्रकारे निरोपाची वेळ आली की सर्वप्रथम उंदीर मामाला पाण्यात नेलं जातं आणि यानंतर सागाची फळी पाठाखाली घालून या महागणपतीला खांद्यानं पाण्यात नेलं जातं आणि त्याचं विधिवत विसर्जन केलं जातं.